श्री गुरुदेव, सुप्रभात सर्वांना. मी पूनम आणि पूनम ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आहे नागपंचमी. तुम्हाला नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि छान असा आमचा पुरणाचा स्वयंपाक चाललाय बघा. आज नागपंचमीचं पुरण घालावंच लागतं. छान असे परवाच्या दिवशी लेकरांनी झाडं लावलेले छान असेही झालेत बघा, चिटकलेत आता. गुलाबाचं एका पिशवीत लावलेलं होतं फांदी आणि आता बघू शकता किती छान ही झाली. खरं तर आधीच ही फुटलेली आणि परत आता लावली तर खूप छान फुटली बघा. आणि हे आहे बघा कृष्णकमळ, खूप छान आले कृष्णकमळ पण. आणि मी लावले आहेत शिमला मिरचीची रोपं. थोडंसं रोप होतं म्हणजे बी होतं आणि असं इकडे इकडे पडायला लागलं म्हणून टाकलं, घेतलं आणि तुळशीच्या बादलीत टाकलं, त्याच्यामुळे खूप छान रोप आलेलं. म्हटलं चला आता टाकावं इथं लावून. आणि ही गुलाबाचं झाड, ह्याला पण छान अशी कवळी नव्हती फुटली बघा, जी की नवीन पानं आलेले इथं. आणि वातावरण तर बघू शकता तुम्ही, खूप छान वातावरण आहे. सकाळचं एकदम शांत आणि मंत्रमुग्ध करणारं वातावरण झालेलं आहे. छान पक्ष्यांचा किलबिलाट आणि एक सुंदर सात्विक वातावरण. आणि एक कॉमेडी झाली बघा, सकाळ सकाळ उठले आणि हे बघा गालावरती मी असं हातावर स्वामीजी नाव काढलेलं आणि झोपीत काय माहिती काय झालं, हात इथं चिटकला, त्याच्यामुळे इथं स्वामीजी नाव आलं. आणि उठले की लेकरं म्हणायला लागले स्वामीजी स्वामीजी. म्हटलं काय झालंय स्वामीजी स्वामीजी म्हणायला लागलेत. आणि आरशात बघते तर बारकी श्रेया म्हणली अगं मम्मी तुझ्या गालावर स्वामीजी असं नाव झालंय, छापलं गेलंय. मग बघते तर काय स्वामीजी नाव. <laughs> खूप छान कॉमेडी झाली आज सकाळ सकाळ. आणि इकडं कुकर लावलाय बघा, ह्याच्यात टाकली हरभऱ्याची डाळ शिजायला. आता आपल्याला पुरण घालायचंय. आता तोपर्यंत म्हटलं चला देवपूजा करून घ्यावी. आणि काय होतं शिट्टीतनं थोडंसं पाणी येतंय, आता ती जास्त पाणी झाल्यामुळं होतं का काय आणि का वायसर खराब झालाय काय माहीत नाही. आता इकडं डाळ शिजायला टाकली. आता म्हटलं चला पहिली देवपूजा करून घ्यावी. इकडं मी देवपूजेला सुरुवात केली आणि पिऊचं चाललंय बघा स्वयंपाक बनवायला. आणि देवपूजापूर्वी मी कधीही आधी दिवे लावून घेतले घेते, कारण साक्षी म्हणजे आपण देवपूजा केलेलीची साक्षी एक दिवे म्हणून दिवे लावून घेत असते बघा मी देवपूजा करण्यापूर्वी. गुरुमाऊलींच्या पादुकावर माझा अभिषेक चाललाय. शुद्ध पाण्यानं दररोज काय आपल्याला पंचामृतानं करणं होत नाही, आपलं जे काही स्वच्छ पाणी असन त्या पाण्यानं दररोज मात्र अभिषेक करत असते, गुरुमाऊलींचे चरण धुत असते.
इकडं गुरुमाऊलींच्या प्रतिमा स्वच्छ कपड्याने ओल्या थोडंसं पाणीही करून पुसून घेतलेल्या आहेत दोन्ही पण प्रतिमा. इकडं मी तुपाची वात लावून घेतली आणि इकडं तेलाची. तूप जरा पगळलेलं नसतं त्याच्यामुळं जरा थोडीशी वात डिमचलती बघा. कलशावरती छान म्हटलं तिला स्वास्तिक काढून घ्यावी. काल घासला होता पण काल काय कुंकू संपलेलं होतं, थोडंच होतं, म्हणून आज आता कुंकू आणलेले. तो कसं ह्याच्यात आलं की
माऊलींच्या पादुकाला चंदन, हळद, कुंकू, अक्षदा आणि अष्टगंधी सगळं वाहून घेतलं. तुळशी, दुर्वा असतील असतील तर दुर्वा व्हायच्या, नाहीतर तुळशी पात्र पण व्हायचं. कारण फुलं नाही तिथं माझ्यापाशी, त्याच्यामुळं मी का कधी फुलं असले तर वाहते, नसलं तर हे घेते बघा तुळशीचं पान, नाहीतर हे आपलं मंजुळा, सॉरी दुर्वाच आलं. मला पण माहीत नाही दुर्वा वाहतेत का नाही, नाहीतर रानात खूप साऱ्या दुर्वा येतात, वाहते वाहायला येत्या. आणि गुरुमाऊलींनी आज खूप छान असं
शाळेत सांगितले बघा, प्रश्नही तितकेच उच्च कोटीचे विचारले जातात आणि त्याच्यावरचं उत्तर तर बापरे अतुलनीय. गुरुमाऊलींच्या मुखातनं अक्षरशः परमात्म्याच्या परमात्मा स्वरूप गुरुमाऊलींच्या मुखातनं इतके छान उत्तरं ऐकायला भेटतात. तर गुरुमाऊली असे आहेत बघा, खरंच आम्ही खूप छान असं पुण्य केलं असं, त्याच्यामुळे आम्हाला अशी गुरुमाऊलींच्या रूपातनं, गुरुमाऊलींच्या मुखातनं इतकं छान असं मार्गदर्शन, प्रत्येक प्रश्नावरची उत्तरं आणि तितकेच उत्तरं पण भारी भारी, म्हणजे त्याची तुलनाच करता येत नाही असं गुरुमाऊलींचे उत्तरं पण असतात. खूप छान वाटतं आध्यात्मिक शाळा सकाळ सकाळ परमात्मा स्वरूप गुरुमाऊलींच्या मुखातून आपल्याला एक ज्ञानबोध ऐकायला भेटतो. असं अक्षरशः दररोज गुरुमाऊली सांगतात की दररोज तुमच्या दारात ज्ञानाची गंगा येते, तुमच्या घरात ज्ञानाची गंगा येते, आणि ती म्हणजे गुरुमाऊलींच्या मुखातून वाहणारी ती ज्ञानाची गंगा.
आणि आज छान अशी माझी देवपूजा झाली बघा करून. आता पुरणाचा स्वयंपाक ती बनवायचा.
छान अशी कटाची आमटी तयार झाली बघा. आणि हे आले खवा करून गावात, त्यांच्यासाठी चहा ठेवलेला आहे. होतच नाही बघा. इकडं माझं तळण चाललंय कुरवड्या. आता पापड काय ह्या वर्षी केले नव्हते, त्याच्यामुळे पापड नाहीतच होता. मी आता तळणारे कुरवड्या आणि बाब्या. आणि आपल्या घरच्या कुरवड्या आहेत, खूप छान झाल्या. तुम्हाला तर माहिती पावसाळ्यात अगदी पावसाळ्यात तोंडाला कुरवड्या केलेल्या होत्या.
श्रेया बनवायला लागली कानवलं. आता आमच्या इकडे देवाला नैवेद्यात ही कानवलं दाखवतात, त्यात आतमध्ये पुरण भरायचं आणि छोटे छोटे असे कानवलं करून घ्यायचे. तिने एकटीनं चालू केलेत, मी पुरणपोळी बनवते.
छान करा. काय श्रेया, श्रेयाजी छान करा म्हणलं. हम्म छान आमची तयारी झाली बघा. आणि थोडासा पावसात सटकार आला. म्हटलं आता पाऊस काय वारुळाला जाऊ देत नाही, पण आता थांबलेला आहे पाऊस. आणि आम्ही आता चाललोत बघा वारुळाला. तर रेडी झाला, पोरी पण साड्या नेसल्यात. श्रेया ये ना बाहेर. तर पिऊ पण नेसली साडी. आज सगळ्यांना साडी नेसवली दोघींना पण. आणि छान असं ताट ती भरले, देवाला नैवेद्य घेतलाय बघा कानवाल्याचा. असाच आमच्यात उकडीचे कानवले असे त्यात पुरण घातलेलं असतं. इथं देवाला दूध घेतलंय, आरती घेतली, उदबत्ती घेतली आणि सगळं झालंय आता. पुरण घेतलंय का तुम्ही? पीठ नसतंय ना आज? पीठ ती लाह्या पीठ होय.
नसते.
आणि छान असं पिऊन पण साडी घातली बघा. आणि श्रेयानं पण माझ्या पिल्लूनं पण छान छान असे व्हिडिओ काढायला चालू आहेत बघा आमचे. आता एक नाही का आठवण म्हणून, जसं की आता कधी बघितलं तरी पंचमीला मी अशी व्हिडिओ काढले होते, फोटोज काढले होते. छान छान असं चालू आहे. आणि असं एरवी तरी मेकअप कोण करतं आणि साड्या लेकरांना कोण नेसवतं, मग त्या निमित्तानं चाललंय बघा माझं फोटो परत व्हिडिओ काढायला. श्रेयाचा मेकअप पण सिम्पल आहे पण एकदम छान झाला आहे. आणि भरपूर असं मेकअपचं सामान आहे, कुठं लिपस्टिक, नख पॉलिश ती सगळं घर गावातल्या घरी राहिलेलं आहे बघा. आणि आहे असं साधे तर सगळं चाललंय बघा आमचं.
हो का, हो का, असं एवढं
चला मग आता देवाला कसं आता एकदा आणखी
फोटो काढ.
होय का? बरं इकडे बघ वर, थोडी वर बघ ना, लाजू नको.
खाली बघून असते ग ती मग.
होय खाली बघून तशी पोज द्यायची का, थोडंसं वर बघायचं मग त्यासाठी. बघा एवढ्या एवढ्या लेकराला सुद्धा कळतं, आपल्या टायमिंगला एवढं कळत होतं का, मोबाईल पण नव्हते त्यावेळेस. तर बघा किती छान छान पोज दिल्यात आणि फोटो पण खूप सुंदर काढलेत बघा ह्यांनी. आणि घराच्या जवळ असल्यामुळं काही लांब चालणं लागलेलं नाही बघा. एक एक मिनिटाचाच रस्ता आहे, असं काही इतकं लांब नाही. आणि आम्ही आलो बघा इथं वारुळापाशी, जी की काल मी पूजा केलेली होती.
काडीपेटी लावते तुमच्या सांग.
काडीपिटी ती लावायची, दिवा ती सगळं लावून घ्यायचे. थांबा थोडं. आणि इथं केलं होतं बघा काल देव मी. खूप छान आणि उंच टेक आहे हा. वारूळ पण म्हणते, टेक पण म्हणतात काय. आणि श्रेया बसली बघा मोठ्या दगडावर. आता श्रेया आणि मी पूजा करणार आहेत. आणि ताटात खूप सुंदर अशी फुलं आणलीत बघा पिऊने, जी की इथली शेतातली रानफुलंच एक टुनटुनीची फुलं आणलेली इथं तिनं. आणि आपलं आता काय दारात पण झाड नाही फुलाचं, त्याच्यामुळं का ते आणलेले आहेत. आणि छान असं आता इथं पूजा करून घेणार आहे. ह्याला पाच प्रदक्षिणा ती घालायच्या. हम्म.
थांबाई तुझा पुदूर अडकन.
बास बास, म्हणजे ते वारुळाच्या कडनं पाच फेरे घ्यायचे असतात का. हळदी कुंकू ती वा आधी उदबत्ती ती लावा ना ग पूर्ण, उदबत्ती लावा, आरती लावा, इथं ठेवा तवर लावून.
आरती लाव.
साधंही वाटतंय.
होय विजन अगं
वारं तिकडून.
खाली घ्यायचं असतं ग पटकन.
मुंग्या चावली ती तुम्हाला.
गाईंचं पाणी वैरंती झालेलं आहे बघा आणि गाई छान अशा रिकाम्या बसलेल्या आहेत इकडं तिकडं. गाईंली पाणी ती करून आणि एकदम गाईंच्या गोट्याच्या समोर झोका बांधलेला आहे छोट्याशा लिंबाच्या झाडाला. आता एव एवढूच ना झाड आहे, मी तर बसल्यावर वाकन का जास्त होय पूर्ण. पिऊने बांधलाय बघा झोका. काय झाले गळ्यातल्या तिच्या?
अगं तुम्हाला तर छान लाव. बघा कशी लाजती.
लाजत नाही, रडती. तिला काय झाले काय माहिती. थोडा थोडा पाऊस पण यायलाय. पंचमी असल्यामुळे पंचमीला पाऊस येतोच. चल खेळ झोका तू पण, मला पण तू पण खेळ. भावाच्या उपवासा दिवशी पाच तरी झोक खेळलेच पाहिजे. प्रत्येक भावाच्या बहिणीनं असं होतच बघा. आणि आता कुठं झोके आणि तीन काय राहिलेले नाही तर भीती वाटायला लागली बघा, कारण झाड पण खूप छोट आहे आणि लाकूड गिलर छडीचं कुजलेलं असल्यामुळे मोडायची भीती. छान एन्जॉय. नागपंचमी लहानपणीची आठवण आली. नागपंचमी आज लहानपणी आम्ही झोका बांधायचो म्हणजे बांधायचो.
मध्ये बसून हा.
थोडा हळूहळू झोका द्यायचा असतो. हळू श्रा नीट पकडून बस, नाहीतर निष्ठले हात की दगडातच काम होईन बघा तुमचं. झोका ती खेळून झालाय आणि मिस्टर पण खावा देऊन आलेत आणि छान असं आमचं जेवणही झालंय बघा. आणि थोडासा म्हटलं चला आराम करावा, तर ह्यांचं छान पिक्चर बघ जेवायला चालतं. आज कुरणात आमची म्हैस विली बघा, ही मैनी आणि ही रेडकू. आता नवीन पाहुणा हा का ही एक झाला बघा. म्हटलं रेडी होईन पण रेडी काय झाली नाही, हलगाट झालेलं हिला. आता कुरणातून जाऊन आणलेत ह्यांनी. आता ही चलत पण नसते, रेडकाची जात लई ही असती, पण आता आणली खांद्यावर उचलून. आता म्हशीला जागेवर बांधायला चालवले. पलीकडल्या गोठ्यात म्हैस बांधलेली असती. एका छोट्याशा काटकीनं त्याला हकारायला लागलेत बघा. आता ते तसं चालणार नाही, आता त्यांना पण कुरणापासून आणलंय त्यांनी खांद्यावर, त्याच्यामुळं कंटाळा आलाय.
गाई बांधून घेतल्यात बघा आणि मी आले चहा करायला. आता चहा ती प्यायचा आणि आता म्हैस येलेली, आता तिची धार ती काढायची. दुसऱ्या वेताची म्हैस आहे आमची, ती पहिल्यांदा वेलेली होती त्यावेळेस तिला हल्ला झालेला होता आणि ह्यावेळेस पण हल्ला झालाय. ह्यावेळेस वाटायचं ह्यांडली पण रेडी होईल, पण तसं काही झालेलं नाही बघा, हल्ल्यात झालंय. आता चहाही घ्यायचा आणि पहिल्यांदा तिची धार काढावं लागणार आहे. आणखी आता कधी पुढल्या वेळेस पंचमी आली की असं आठवणीत येणार की आपली म्हैस वेलेली होती बाबा ह्या दिवशी. तर मी चहा करायला लागले बघा. आता मला आधी काय माहीतच नव्हतं, म्हणजे की आम दारात मी ती ह्याचा चहा लावलेला होता, काय म्हणतात गवती चहा लावलेला होता आणि मला माहीतच नव्हतं की चहा पावडर टाकायची असती का नसती. ती गवती चहा टाकली मला वाटलं म्हणूनच त्याला कलर येत असेल, पण तसं काही होत नाही बघा. चहा पावडर मी टाकली, खरं तर मला पहिल्यांदा माहीतच नव्हतं आणि परत मग त्याला कलर आला नाही म्हणून मी टाकलं. तर खूप छान अशी चव लागती, एकदम असं म्हणजे लेमनसारखा चव देतो आणि छान पण लागतो चहा.
चहा ती घेऊन झालेला आहे आणि मी आले बघा गोट्यावर. आता गायींनी ती बांधून घेतलेलं होतं, गायींचं शेण ती ओढून घेतलेलं होतं, परंतु कारवडी खाल्लं शेण वडायचं राहिलेलं होतं, स्वच्छ असं झाडून घ्यायचं राहिलेलं होतं. आता एवढ्या मोठ्या कारवडीतनं पेत्यात, त्याच्यामुळे ह्यांना बाहेर पण सोडता येत नाही आणि बाहेर चारायला तरी कुठं न्यावं, कारण कुरण खूपच लांब आहे आमच्यापासनं, एक दोन तीन किलोमीटर आहे. मग एवढं लांब कसं चालणार ते, आता त्या गाळटून जाते आणि त्याच्यामुळे इथं जागेवरच बांधलेल्या असतात बघा. आणि ह्यांचा खूप भरपूर असा कालवा असतो बघा इकडं. आणि इकडं चालली बघा मिस्टरांची धार काढायला. आता किती मग अशी येलेली म्हैस आहे, तिचं पहिल्यांदा दूध काढून घ्यावं म्हटलं, म्हणजे त्या हाल्याला ती पाजायला होतं. खरं तर हाल्या आम्ही म्हणजे म्हशीचे रेडकं आहेत का ती कासालाच पाजतो आणि गाईंचे काही आम्ही कासाला पाजत नाही बघा. गाईंचे आपलं बाटलीनंच, एखाद्या बिअरच्या बाटलीनं, नाहीतर मग ते पोटरीच्या बाटलीनंच ती पाजून घेत असतात त्याच्यामुळं. आणि इकडे मी धाराला लागली बघा, पाचची धार चालू झाली आहे माझी. पाच साडेपाच वाजले होते सगळं आवरेपर्यंत. आता दररोज संध्याकाळी म्हणजे दररोज धारा काढताना त्यांचे पायही बांधावेच लागतात, नाहीतर भरपूर अशा लाता देतात बघा. एका दुसरी पाय बांधायची गरज नाही, नाहीतर सगळ्या गायींचे पाय बांधूनच धारा काढायला लागतात. आता तीन म्हशी तीन गाई ही वरच्या म्हणजे की कुरणात लावून दिलेल्या असतात. लावून म्हणजे आप्पा घेऊन जातात आणि तिथं आपलं बाहेर बसायचं, मग तिकडं गायींचं आतमध्ये डोंगरात जाऊन ते खाऊन येतात बघा. आणि आज न म्हैस वेल्यामुळं ह्यांनी पुढं जाऊन म्हशीला आणि त्या बारक्या रेडकाला आणले बघा. आता रेडकाने इतका त्रास दिलेला आहे, त्याला खांद्यावरच आणावं लागलेलं आहे, कारण पहिल्याच दिवशी त्याला इत-, इतकं कुठलं म्हणजे चालायला ती येतं. आणि आपण मग पाठीमागून येणारच होते. म्हैस लवकरच चारला आणलेली होती, खरं तर दोन अडीचलाच गेलेली होती इथून, पण इतक्या लवकर कुठला. आणि आप्पा गाई घेऊन आलेली इथं बघा आता कुरणातनं. आता जे ते बांधून घ्यायच्या आणि त्यांच्या काय त्या काय गाभण आहे त्यांच्या काय धारा ती काढायच्या नाही, जेवढ्या काय बाहेर बांधलेल्या आहेत तिथली एकच दूध देते आणि परत गाभण गाई त्या दोन म्हशी दूध देतात आणि एक वेयला झाली. आता खरं तर आज वेली ती धरून तीन, आता तिन्ही पण दुधाला चालू झाले. आता आमच्या खव्यात पण भरपूर अशी वाढ होणार आहे. आता खवा पण जरासा आमचा कमी आलेला होता.
आता व्हिडिओ करण्यामागचा, सोशल मीडियावर येण्यामागचा, यूट्यूबवर व्हिडिओ टाकण्यामागचा माझा हेतू असाच आहे, एक प्रामाणिक हेतू आहे की आपण आता आपण टाकलेले व्हिडिओ हे सोशल मीडियावरचे कधीही कुठेही जाणार नाहीत आणि आपण किती म्हातारे झालो किंवा आपल्या पुढच्या पिढीला दाखवण्यासाठी एक आदर्श म्हणून हे आपलं कष्ट करण्याची जिद्द आणि आपण किती कष्ट केलं, आपण कसं कसं कुठल्या कुठल्या प्रसंगातून कसं कसं गेलो हे एक आठवण म्हणून जपण्यासाठी ही माझं व्हिडिओ काढायला चालू असतं. बघा, मी प्रत्येक क्षणात प्रत्येक वेळेत आनंद घेत असते आणि प्रत्येक गोष्टींचा म्हणजे तुमच्याबरोबर शेअर करत असते. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटते ती नक्कीच कमेंट करून सांगा, कारण माझा तर एकदम प्रामाणिक हेतू आहे की या व्हिडिओ मागचा आणि आयुष्यात कितीही सुखदुःख आले ना तरी आपण कधी हारायचं नाही आणि कधी दुःखी व्हायचं नाही, कारण आनंदानं सामोरं गेल्यावर कुठल्याही कितीही दुःख असो आणि कितीही काही असो तेवढ्यावर आपल्याला मात करता येते. फक्त आपल्याला ते जगणं एकदम सोपं झालं पाहिजे, म्हणजे आपल्या मनावर अवलंबून आहे आपण जगतोय कसं, आपण राहतोय कसं आणि आपण राहायचं कसं हे आपल्या मानण्यावर असतं. चला मग भेटू अशाच एक नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. श्री गुरुदेव.